सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. दीपावलीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भगवान हनुमंतराया, भगवान सोमेश्वर भगवान, माता भगवती आपल्या सगळ्यांना उदंड आयुष्य देवो, आरोग्य चांगलं देवो, तुमच्या मनोकामना पूर्ण करो. आणि हे मनुष्याचं जीवन, अल्पायुष्य जीवन, थोडंसं जीवन, भगवान परमात्मा तुमच्या जीवनामध्ये आनंद आणि अध्यात्म परिधान करो अशी प्रार्थना करतो प्रभूंकडे. खूप छान वाटतंय, कारण की म्हणता ना, संत कबीर म्हणतात, सेवक सेवा में रहे, सेवक कही ये सोय, सेवा बिना सेवक कभी न होय. इथे सेवा करणाऱ्या ज्या माझ्या माता भगिनी आहेत, सेवा करणारे जे छोटे छोटे अ, चिमुकले आहेत, अ, त्या चिमुकल्यांसाठी ही दिवाळी आणि त्या माझ्या माऊल्यांसाठी ही दिवाळी अ, खूप भाग्याची, आदर्शाची आणि प्रेरणादायी आहे. कारण की मला असं वाटतं अ, बारा चौदा दिवस होऊन गेले असतील, अ, रात्राणी दिवस त्या माऊल्या प्रपंचिक आहेत, पण त्यांनी आपण म्हणता ना अ, की अ, अध्यात्मासाठी किंवा भगवंतासाठी आपण थोडीशी संसारातून आपण थोडासा वेळ काढला पाहिजे, बरोबर आहे ना? तर ते अ, त्यांचा वेळ म्हणजे त्यांचा संन्यासच आहे असं मी सांगेल. कारण की आज बारा चौदा दिवस झालं अ, त्या माऊल्या इथे सेवा करताय. म्हणजे भात सोंगणी असेल, अ, गाईची गोट्याची सेवा असेल, अ, इतर श्रीराम शक्तिपीठाची कोणतीही स्वच्छता असेल, त्या माऊल्या करत आहेत. त्यांचा आदर्श घेणं आणि मला असं वाटतं त्यांच्यासाठी जर टाळ्या वाजवल्या तर त्यांचं पूजन राहील. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, टाळ्यांचा गडगडाट आवाज तो आध्यात्मिक म्हणजे त्या माऊल्यांचं, त्या साधकांचं पूजन आहे. ऊन खूप आहे, अ, थंडी आहे, खूप पाऊस होऊन गेला. अ, अशा वातावरणामध्ये अ, गुरुदेवाच्या एका संन्याशाच्या सान्निध्यामध्ये त्या माऊल्या आपला प्रपंच सांभाळत असताना त्या सेवेसाठी वाहून घेतात. श्रीराम शक्तिपीठाचं प्रांगण फार मोठं आहे, आश्रमाचा जो अ, परिसर आहे खूप मोठा आहे आणि कितीही लोक आले अ, सेवेला तर ते कमीच वाटतात. आणि तो भाव आपल्या अंतःकरणामध्ये सेवेचा असला पाहिजे, कारण की आपल्या आयुष्यामध्ये एक प्रेरणादायी आध्यात्मिक गुरु असल्याशिवाय अ, आपण अध्यात्मामध्ये पण टिकू शकत नाहीये आणि आपल्या जीवनामध्ये आपण आनंदी राहू शकत नाही. भगवान परमात्माने प्रत्येकाला शरीर, प्रत्येकाला बुद्धी, विवेक दिलेला आहे, प्रत्येकाला भगवंताने कर्म दिलेला आहे आणि त्या कर्मानुसार, त्या बुद्धीनुसार अ, तो बिचारा जीव जगत असतो. पण ज्या वेळेस आपल्या आयुष्यामध्ये sadguru येतात, आध्यात्मिक sadguru येतात, ते त्यागी महात्मा आपल्या आयुष्यामध्ये येतो, तर हे जीवन किती अनमोल आहे, मनुष्य जीवन किती महत्वाचं आहे, कसं जगलं पाहिजे. आणि वेळेचं आयोजन नियोजन ते सिद्ध महात्मे आपल्याला सांगत असतात. आणि आपल्या आयुष्यातला जो भगवान परमात्मानं दिलेला जो आपल्याला वेळ आहे, टायमिंग आहे, त्याचं आपण कुठंतरी सत्कर्माला लावत असतात. मी उदाहरण देईल, जे संत आहे, जे संन्याशी लोक आहेत, वर्ण व्यवस्थेच्या पलीकडे काम करताय, जाती व्यवस्थेच्या पलीकडे काम करताय, संविधानाच्या चौकटीमध्ये राहून काम करताय. प्रत्येक जीवामध्ये ईश्वर बघण्याचं त्यांचा भाव आहे. प्रत्येक जीवामध्ये भगवंताला पाहून त्या प्रत्येक जीवाचा सन्मान, रिस्पेक्ट, पूजा करताय. हो, मी तर असं सांगेल की कलियुगामध्ये ते महात्मेच प्रत्यक्ष देवाचं स्वरूप आहेत. हो, भगवान भगवान श्रीकृष्णाने धर्मगीतेमध्ये सांगितलं, यदा यदाहि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभित्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान परमात्मा काय करतो, ज्या वेळेस या पृथ्वीचं संतुलन बिघडतं, या पृथ्वीचा जो बॅलन्स आहे हे कुठेतरी मनुष्याच्या जीवनाला हानिकारक ठरतो. आणि मला असं वाटतं खूप अतिवृष्टी म्हणा, अ, सुमानी लाटा म्हणा, अ, किंवा अ, अति अ, हवेचं प्रमाण म्हणा, डोंगर नष्ट झालेले आहेत, नदीचं पाणी खराब झालेलं आहे. अ, मला असं वाटतं अजूनही गायीची हत्या थांबलेली नाहीये. साधूकडे बघण्याची दृष्टीच चष्मा नंबरचा आहे, साधूला रिस्पेक्ट नाहीये, दान धर्म कुठं दिसत नाहीये. हा, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा कुठेतरी लुप्त होतात, गुप्त होतात, ह्या गोष्टीला समाज इग्नोर करतो, दुर्लक्ष करतो. आणि तेव्हा भगवान परमात्मा या पृथ्वी तलावरती तुमच्यासारख्या दिव्य पुरुषाचं रूप धारण करतो आणि असे सत्संग होतात. हो, कारण भगवान परमात्माची ती मंगलवाणी ते सत्सत विवेक बुद्धीने तेवढ्याच ज्ञानाने, तेवढ्याच समर्पणाने ते स्वीकार करतात आणि समाजासाठी ते प्रबोधन करत असतात. मला असं वाटतं की आजची जी दिवाळी आहे ना, आपला दिवाळीचा सण म्हणजे गाय गोऱ्याच्या बारसीपासून होतो. गाय म्हणजे आपल्या सगळ्यांची नीती आहे आणि गायीचं वासरू तो बैल म्हणजे हा धर्म आहे. नीतीची आणि धर्माची आपण पूजा करतात एक गायीला आणि वासराला आपण निमित्त ठेवून. हो, आणि तेव्हा आपण गायीची पूजा, गाय गायीसारखा परोपकारी प्राणी मला असं वाटतं कोणताही नाहीये. कारण आईमध्ये आणि गायीमध्ये काही फरक नाहीये.
कारण की ती गाय तिच्या दुधापासून, तिच्या शेणापासून, तिच्या गोमूत्रापासून, म्हणजे ती माऊली एवढी सेवा करते समाजाची, पण समाज मात्र तिला एक पेंडी दान करायला तयार नाहीये. हे जे आता पाऊस पडतो ना, ही तुमची माझी कृपा नाहीये, हे तुमचं माझं कर्म नाहीये, हे तुमची माझी साधना नाहीये, ही साधना त्या गोमातेची आहे. हो, जेवढेही मुके प्राणी आहेत जंगलामध्ये, मला मला असं वाटतं आपण म्हणू ना की ज्याला झोळी नाहीये, ज्या ज्या म्हणजे प्रत्येक दिवशी त्याला अन्न शोधायचंय, प्रत्येक दिवशी त्याला अन्नाच्या शोधामध्ये जायचंय. आपल्यासारखे धान्याचे फार भंडार सा, सा, साठवून ठेवणारे हे मुके प्राणी नाहीये. धान्याचे भंडारे साठवून ठेवणाऱ्या लोकांची एवढी विशेष भगवंताला काळजी वाटत नाहीये, कारण की तो जीव उपाशी राहू शकत नाहीये. जर त्याला नाही जर रिस्पेक्ट दिला, नाही जर भेटलं तर चोरी करून सध्या तो खाऊ शकतो. पण हे मुके प्राणी ना तुमच्या धानामध्ये जाऊ शकत, ना तुमच्या कंपाऊंडला पार करून ते येऊ शकत, ना ह्या प्राण्यांना कोणी रिस्पेक्ट देत, ना ह्या प्राण्यांवर कोणती दया करत. हो, मी प्राऊड फील करतो, मला खूप अभिमान वाटतोय की श्रीराम शक्तिपीठामध्ये दोनशे गायी आहेत. आणि भगवान हनुमंतराया, भगवान सोमेश्वर, माता भगवती आपल्या सगळ्यांना सतसत विवेक बुद्धी देते श्रीराम शक्तिपीठाच्या पूर्ण परिवाराला, आणि त्या गोमातेची सेवा आपल्याकडून होत असते. काल आम्ही आपण म्हणता ना दीपावलीची सुरुवात आम्ही गाय गोऱ्याची बारस आम्ही गाईच्या गोठ्यामध्ये तिथली आजूबाजूची साफसफाई सगळी करून सेलिब्रेट आम्ही गोशाळेमध्ये आम्ही केलेला आहे. आणि आईसाहेबांची पूजा केली, माझ्या माऊल्यांनी पोळ्या केल्या, सगळं साधू संतांनी तिथली साफसफाई केली आणि विशेष गाईला चारा कापून अन्न खाऊ घालणं, गाईची सेवा शुश्रूषा करणं. मला तर वाटतं आपल्या घरामध्ये आता आईवडील आपला जड झालेले आहेत, म्हातारे माणसं जड झालेले आहेत. जर आपल्याकडे अपंग लेकरू असेल, आपल्याकडे निकामी लेकरू असेल, मतिमंद असेल, तर आपण त्याला रिस्पेक्ट देत नाही. आपलेच लेकरं आहेत, आपलेच नातेवाईक आहेत ते, पण आपण थोडासा तिरस्कार करतात, राग राग करतात, का की ते कामाचे लोक नाहीये. आता विचार करा, रक्ताचे नाते आहेत ते कामाचे नाही, तरी आपण त्यांना रिस्पेक्ट देत नाहीये. मुक्या प्राण्यांना कोण देईल सांगा? आणि म्हणून त्या मुक्या प्राण्यांसाठी, त्या सज्जनांसाठी न्याय देण्यासाठी साधू संतांना भगवंत पाठवत असतो आणि साधूकडूनच त्यांना रिस्पेक्ट मिळतो. कारण की ज्या वेळेस आम्ही गाईच्या गोठ्यामध्ये आम्ही काल गेलात, सुंदर अशा रांगोळी वगैरे काढल्या. माझ्या माऊल्यांनी प्रत्येक गाईला एक एक दोन दोन पोळी येईल अशा पोळ्या केल्या. आणि इतकं सुंदर आम्हाला असं वाटायचं की हनुमंतरायाचं मंदिर आम्ही पूर्ण सजवलंय. आम्हाला असं वाटायचं प्रभूंचं मंदिर तर आम्ही रोज सजवतात, सर्व सिद्धी असतील किंवा माझे सुदर्शन महाराज असतील, रामानंद असतील, हे सगळे देवाला सजवतात. पण विशेषतः गोमातेची सेवा करणारे साधू जंगलात गायी घेऊन जातात, साधू सगळी सेवा करतात. तर मला असं वाटतं की भगवान श्रीकृष्णाने बाळ गोपाळाच्या रूपामध्ये, गोपाच्या रूपामध्ये भगवान श्रीकृष्णाने गायी सांभाळल्या. आणि कधी कधी असं वाटतं, माझा शुद्ध आत्मा साक्षी देतो की जे गायी सांभाळणारे आहेत हे बाळकृष्णच आहेत, देवाशिवाय हे कोणी करू शकत नाही. भगवंताशिवाय हे सगळं आयोजन नियोजन आपल्या आपल्या कल्पनाच्या पलीकडचं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी प्रत्येक इथे येणाऱ्यांनी, इथे गायी आहेत, इथे संत आहेत, साधू आहेत, इथे साधना करणारे साधू आहेत, तर आपल्या सगळ्यांच्या भावना इतक्या स्वच्छ आणि इतक्या निर्मळ आध्यात्मिक असल्या पाहिजे. आणि मला असं वाटतं की आपला जो चष्मा आहे ना, मी काचेचा चष्मा नाही सांगत, मनाचा चष्मा सांगतोय मी. आपला मनाचा चष्मा नंबरचा नको, मनाचा चष्मा संशयाचा नको, मनाचा चष्मा तिरस्काराचा नको. आणि मला असं वाटतं की आपला चष्माच असा असला पाहिजे की ते साधू संत महंत, ते आचार्य आणि ते भगवंत आपल्याला भगवंताच्याच रूपामध्ये बघायचे, आपल्याला भगवंताच्याच रूपामध्ये ते दिसले पाहिजे. आपण सगळ्यांनी शनिवाराच्या निमित्तानं का होईना गुरुदेवाच्या श्रीराम शक्तिपीठाला, आपल्या श्रीराम शक्तिपीठाला तुम्ही भेट दिली. विशेष दीपावलीचा हा उत्सव आहे. आपण सगळे कोण्या का निमित्तानं होईना आपण श्रीराम शक्तिपीठामध्ये आलेले आहात. जीवन सुंदर जगायचंय, जीवन आनंदी जगायचंय, तर संतांचा जो बोध आहे, संतांचं जे मार्गदर्शन आहे ते आपण घ्यायला पाहिजे. गुरुदेव सांगतात की प्रत्येकाच्या घरामध्ये कंपल्सरी राम नामाची वही असली पाहिजे, तो जगात सगळ्यात श्रीमंत आहे. हो, राम आपण सगळ्यांनी पाहिलाय का? नाही आहे, बरोबर आहे ना? रामायणामध्ये रामायणाची, रामाची विशेष कथा आपण श्रवण केलेले, रामाचं मंगल कार्य आपण श्रवण केलेलं आहे, हनुमंतराचं मंगल कार्य आपण श्रवण केलंय. राम दशरथाचा पुत्र आपण बघितला का? नाहीये. हनुमंतराया बलवान बलशाली, बुद्धीची शक्तीची आणि प्रेमाची देवता आपले हनुमंतराया आपण पाहिलेत का? नाहीये. पण ज्या लोकांनी, ज्या मूर्तिकारांनी त्यांच्या विवेकानं, त्यांच्या साधनेनं, म्हणजे दगडामध्ये देव दाखवण्याचं काम त्या मूर्तिकारानं केलेलं आहे. एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे.
भगवान परमात्माचं दयाळू रूप, भगवान परमात्माचं प्रत्यक्षात रूप, भगवान परमात्माची ती आचारसंहिता, ते वात्सल्य, ते ममत्व जर कोण असेल तर ते आई वडील आहेत. हो, आणि आई वडिलांचं जर दर्शन झालं तर सकल तीर्थांचं दर्शन होतं. आचार्याचं जर म्हणजे आपल्या गुरुचं जर दर्शन झालं तर ते देवाचं दर्शन होतं. आपण मोठ्या माणसांना जर रिस्पेक्ट दिला तो देवाला रिस्पेक्ट दिल्यासारखा आहे. तर मला असं वाटतं की आता कुटुंबामध्ये माझ्या लोक किती आहेत, चार, दहा, वीस, पन्नास, तर कुटुंबातल्या लोकांशी कसं पटेल, कुटुंबातल्या लोकांशी तुमच्या विचाराची देवाणघेवाण कशी होईल, <coughs> कुटुंबातल्या लोकांना तुम्हाला रिस्पेक्ट कसा देता येईल, हे आपण विचार करायला पाहिजे. आता विचार करा, फक्त सासू आणि <clears throat> सून आहे घरामध्ये, नवरा म्हणजे मुलगा आणि सासरा म्हणजे वडील, बरोबर आहे. म्हणजे ते दोघं, हे दोघं किती झाले, चार. आणि जे बिचाऱ्यांना लेकर बाळ दोन दोन तीन असतील, बरं आहे का नाही. असं छोटंसं कुटुंब, पाच सात लोकांचं कुटुंब आहे. पण मला सासूचं दर्शन लवकर होत नाहीये, मी पूर्ण सासूचा चेहराच पाहू शकत नाही. आता हा प्रश्न देव सोडवेल का सांगा? हा प्रश्न कोणचं शास्त्र सोडवेल का सांगा? हा प्रश्न कोणचा डॉक्टर सोडवेल का सांगा? ह्या प्रश्नाची पेनकिलरची गोळी आहे का सांगा? कोणती जडीबुटी आहे का सांगा? एकुलती एक सून आहे, ती माझ्या मुलामुळे आलेली आहे, पण सासूची इच्छाच नाही तिचा चेहरा बघायची. हा प्रश्न कोण सोडवेल सांगा? हे माझेच आई वडील आहेत, पण माझ्या आई वडिलांचा स्वभाव मला आवडत नाही, तर माझ्या वडिलांना मला बोलूच वाटत नाही. अरे बाबा, ते तुझे आई वडील आहेत, नऊ महिने नऊ दिवस त्या माऊलीने तुला पोटामध्ये ठेवलंय, तुझं ओझं वागवलंय, तुझं लालन पालन केलंय, तुला लहानाचं मोठं केलंय, तुला सक्षम केलंय, तुला शिकवून तुला स्टँड निर्माण करून दिलेला आहे. आणि तिचे शब्द जर तुला दुःखाचे वाटत असतील तर बाबा तू मुलगा तर नाहीच नाही, तो माणूस पण नाहीये. मुलगा तर नाहीच नाही, पण तो माणूस सध्या नाहीये. माणूस म्हणजे कोण? माणूस म्हणजे कोण? माणूस म्हणजे ज्याला जगण्याची आणि प्रत्येकाला रिस्पेक्ट देण्याची विवेकता, बुद्धी त्याच्याकडे आहे, तो माणूस आहे. उदाहरण देईल तुम्हाला मी. एखादा माणूस येतोय, बडबड करतोय, मोठ्या मोठ्यांचा अपमान करतोय आणि नेहमीच आहे त्याचं, तर एखादा शहाणा माणूस म्हणतो जाऊ दे रे, तो गाढव आहे.
जाऊ दे, तो मूर्ख आहे, तो नेहमी बोलत असतो. गाढव म्हणणारी माणसंच ना, माणसाचा अपमान करणारा बोलणारा माणूसच ना. म्हणजे माणूस किंवा विशेषण किंवा उपमा देतो त्याच्या स्वभावावरून, त्याची जी मोमेंट असते, त्याची जी क्रिया असते, त्या क्रियेवरून आपण त्याला जाऊ दे गाढव आहे, तो गाढव आहे का? नाहीये. पण सगळ्यांची समज काढायची ना, अ बाबा ते नेहमी बोलणार आहे. तर मग गाढव जर माणसं म्हणत असतील तर मग तो माणूस आहे का? नाहीये. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जर व्यवस्थित तो वाणी बोलत नसेल, त्याचे शब्द तो व्यवस्थित प्रयोग करत नसेल, त्या शब्दांमध्ये प्रेम ममत्व नसेल, जिव्हाळा नसेल, सन्मान रिस्पेक्ट नसेल, तर लोक त्याला इग्नोर करतात, दुर्लक्ष त्याच्यावरती करतात, लोक त्या व्यक्तीपासून दूर पळायला लागतात. तो जर माणूस आला तर लोक तिथून निघून जातात आणि तो माणूस दिसला तर लोक त्याच्या चेहऱ्याकडे बघत नाही. आता विचार करा, माणूस माणसाच्या चेहऱ्याकडे बघत नसेल मग तो माणूस आहे का? तर असे गुणदोष बघून जज करणारे, गुणदोष बघून त्याचं परीक्षण करणारे आणि आपणच एकमेकाला उपाध्या देत असतात. भगवान परमात्माच्या सृष्टीमध्ये सर्व जीव सारखे आहेत. भगवान परमात्मा असा म्हणत नाहीये त्या संताच्याच घरावरती पाऊस पडणार आहे, त्या संन्याशाच्याच घरावरती पाऊस पडणार आहे. इकडे दारूचे दुकान आहेत, इकडे फार लबाड लोक आहेत आणि त्यांच्या घरावर पाऊस पडणार नाही, असं होतं का कधी? होतं असं? आता विचार करायची गोष्ट आहे, जर निसर्ग जर भेद करत नसेल तर तुम्ही आम्ही कोण सांगा? तुम्हाला काय राईट आहे, तुम्हाला कोणी अधिकार दिलेला आहे लोकाला वाईट म्हणण्यासाठी? तर लोकाला वाईट म्हणल्यापेक्षा आपण स्वतः जर बदललात तर त्याचं नाव माणूस आहे. नावं ठेवल्यानं कोणी बदलत नसतं किंवा मोठेपणा दिल्यानं कोणी बदलत नसतं, पण समोरच्या व्यक्तीचं वय बघा आणि वय बघून त्याला रिस्पेक्ट द्या. लहान असेल तर अति प्रेमानं बोला, मोठा असेल तर अति नम्र नम्र भावनेनं बोला. आणि संत जेव्हा दिसतात तुम्हाला, संत समोर असतात तुमच्या, तेव्हा नम्र व्हा, तुमची मान झुकलेली पाहिजे. तुम्ही इतके नम्र असले पाहिजे की त्या संन्याशाच्या, त्या महात्म्याच्या, त्या दिव्य पुरुषाच्या अंतकरणामध्ये तुमच्याबद्दल प्रेम निर्माण झालं पाहिजे. आणि जेव्हा महापुरुषांच्या हृदयामध्ये तुमच्या प्रती प्रेम निर्माण होतं, तीच त्यांची कृपा असते. हो, फार महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि म्हणून घरातल्या लोकांचा सन्मान करा. जर सून आहे तर माझ्या मुलासाठी आलेली आहे, हे सासू सासरे आहेत ना, हे आपल्याला सहज दिसत, सहज नाहीये. मला जो नवरा प्राप्त झालाय ना, यांच्यामुळे झालेला आहे. कसं ऋण व्यक्त करू, कसं ऋण फेडू सांगा तुम्ही? जसं झाडाचं, नदीचं, समुद्राचं, डोंगराचं गुरुचं आणि देवाचं, आई वडिलांचं ऋण फेडल्या जात नाहीये. आपण कोण फेडणारे सांगा? तर ऋणात राहणं पसंत करा. जे लोक ऋणात राहणं पसंत करतात, ऋण व्यक्त करतात, नम्र असतात, ते लोक खूप मोठे असतात. हिमालयासारखा पर्वत सध्या त्यांना नमस्कार करत असतो. मोठे मोठे उंच उंच झाडं फांद्या खाली करतात आणि नतमस्तक त्या दिव्य पुरुषांच्या चरणी होतात. इतका प्रखर सूर्याचे किरण, पण संत जेव्हा रस्त्यानं चालतात, महात्मे जेव्हा रस्त्यानं चालतात, हो त्याच्या आपण काय म्हणू, उन्हाचं प्रमाण सध्या तो शीतलतेमध्ये रूप रूपांतर करतो. चंद्राची जी शीतलता आहे ती साधू संतांना पाहून अतिशय चरण कमलाकडे वळत असते. हो, नदी जशी समुद्राकडे धावत जाते, मागं वळून रिटर्न ती बघत नाहीये. हो, तसे महापंचभूते आहेत ना, त्या संतांना रेस्पेक्ट देत असतात. संत हे खूप भाग्याने आपल्याला लाभलेले असतात. ज्यांच्या आयुष्यामध्ये sadguru लाभलेत ना, धनवान गुणवान लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत. ज्यांच्या आयुष्यामध्ये गुरु आहेत ते श्रीमंत लोक आहेत, ते सुखी लोक आहेत. मला असं म्हणायचंय, आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा गुरु येतात ना, तर आपल्या दगडा मातीच्या घराचा मांगल्य नाहीये, ह्या हाडामासाच्या नगरीचा मांगल्य नाहीये. जो शुद्ध आत्मा आहे ना, बरोबर ना, त्या शुद्ध आत्म्याला सध्या त्या गुरुकृपेचा शुद्ध आत्मा मांगल्य परिधान करत असतो. हे शरीर आज आहे उद्या नाहीये. ह्या मंदिराच्या भिंती आज आहेत उद्या जीर्ण होणार, ते जीर्ण उद्धार होणार आहे. निसर्गामध्ये प्रत्येक वस्तू निर्माण झालेली ती जीर्ण होत असते, तिचं परिवर्तन होत असतं. आपण माणसं आहात, आपण हजार वर्षे जगणारे लोक नाहीये. काही लोकांना असं वाटतं माझं वय काहीच नाहीये, अजून खूप जगायचंय. अरे बाबा, आता ह्या मोमेंटला, ह्या क्षणाला जगून बघ, उद्याचं कुठं पाहिलेलं सांगा ना. जे लोक नेहमी हसत राहतात, मला असं वाटतं जे लोक थोड्यामध्ये आनंद मानतात, हो, ते ज्ञानी लोक आहेत. थोड्यात आनंद मानणारे लोक आहेत. मनुष्य जन्म मानव असा आहे आणि प्रपंच इतका मायावी आहे की प्रपंचामध्ये बंगल्यावर बंगले, बंगल्यावर बंगले बांधा. म्हणजे एक बंगला होता, छान झोप यायची, बंगले वाढ मजले वाढत गेले, झोपच उडून गेली, बरोबर आहे की नाही? त्याचं नाव संसार आहे.
लेकरू बाळ नव्हतं, मुलगा झाला, आनंद झाला. मुलाला मुलगा झाला, नाताला मुलगा झाला, अरे बस झालं ना आता, बरोबर आहे. फक्त नातरुंड पत्रुंड चित्रुंडच बघा बघण्यासाठी तुझा जन्म आहे का? नाहीये. जन्म कशासाठी आहे? तर जन्म याच्यासाठी आहे, मुखात भगवंताचं नाम आलं पाहिजे, आयुष्यात गुरु प्राप्त झाले पाहिजे, संतांच्या चरणी नम्र वाहून घेतलं पाहिजे, मुख्या प्राण्यांची सेवा झाली पाहिजे, देश राष्ट्राची सेवा झाली पाहिजे आणि प्रत्येक जीवासाठी हा जीव आहे तिथं झिजला पाहिजे. त्याचं नाव चंदन आहे. ही भावना जर तुम्हा प्रत्येकाची असेल तर कुठे दुःख आहे सांगा तुम्ही? हो, तुमचा प्रश्नच नाहीये. काही विचारे सज्जन येतात, काही नाही गुरुदेवा, बोला तुमचा प्रश्न, आणि विचारलं तर गुरुदेव प्रश्न नाहीये. ज्यावेळेस तुमचं प्रवचन ऐकलं गुरुदेवा, सगळे प्रश्न सुटलेले आहेत. इच्छा असते की प्रत्येक सत्संगाला प्रत्येक शनिवारी तुमची वाणी श्रवण करावी आणि आनंद घ्यावा. तुमच्या बोलण्यामध्ये जे एनर्जी आहे ना गुरुदेवा, ती स्लाइड मध्ये नाहीये. तुमच्या शब्दांमध्ये जी ताकद आहे ना गुरुदेवा, ती इंजेक्शनामध्ये नाहीये. गुरुदेव तुमचं दर्शन घेतल्याच्या नंतर ज्या वेदना कमी होतात ना, ते पेन किलर मध्ये नाहीये. आणि सकल तीर्थ केले श्रीराम शक्तिपीठामध्ये आल्याच्या नंतर असं वाटतं आता पूर्ण झालं. विचार करा, त्या व्यक्तीने नाव प्रश्नासाठी दिलेलं आहे, त्या व्यक्तीने दक्षिणा दिली आहे आणि त्या व्यक्तीची सेवा गायीपर्यंत पोहोचते. तर संसारिक असून सध्या ते संत आहेत, ते साधू आहेत, ते संन्याशी आहेत. ते हे जीवन खूप कमी लोकांना मिळत असतं. सज्जनांनो, महापुरुषांनो, माझ्या माता भगिनींनो, ही दीपावली आहे. आपल्या हाताने खूप चांगले पदार्थ करा, अ, काही अ, तुमच्या कुटुंबाला खाऊ घाला, काही शेजाऱ्यांना खाऊ घाला. जिथे गोर गरीब आहेत, जिथे आदिवासी पाड्यांमध्ये माझे अ, आदिवासी बांधव आहेत, गोर गरीब लोक आहेत, चोवीस तास आवण्यामध्ये काम आहे, जंगलामध्ये काम आहे, अ, फुरसत नाही आहे बनवण्यासाठी करण्यासाठी. अ, बिचारे रोज नागलीची भाकर असेल, मिरची असेल, अ, खाऊन बिचारे कबाड कष्ट करतात. तर अ, हे आपलं कुटुंब आहे, ते पण भारतीय, मी पण भारतीय, ते पण भारतीय आहेत, बरोबर आहे ना, ते पण माझे बांधवच आहेत. तर अ, छान असं अ, वेगवेगळ्या प्र-, प्रकारचं फराळ बनवा. सगळे प्रकार आपल्या कुटुंबाला आपण जसे प्रेमाने खाऊ घालतात, मुली आपल्या येतात, आपले मुलं असतात, आपले नातू असतात, आपले नातेवाईक असतात. आणि प्रत्येक पाड्यामध्ये तुम्हाला शक्य असेल ते चार लोकांचा ग्रुप करा, पाच लोकांचा ग्रुप करा, काही महिलांचा ग्रुप करा, अ, कोणी फराळ बनवा, अ, कोणी कपडे घ्या, अ, कोणी, अ, तुमच्याकडे, अ, थोडेशी, अ, पैसे ठेवा. का की एखाद्या विद्यार्थ्याला पेन द्यायचा आहे, एखाद्याला विद्यार्थ्याला वही द्यायची, एखाद्याला पुस्तक द्यायचंय, अ, एखाद्याचं, अ, आज आजारी आहे तो, तर एखाद्याचा दवाखाना भागेल, त्याला औषधी मिळेल. तुमच्याकडे जर डॉक्टर असतील ओळखीचे तुमच्या, आणि सांगा की डॉक्टर साहेब बघा आम्ही तर बिचाऱ्या त्या चिमुकल्यांना आम्ही तपासू शकत नाही, त्यांना औषध गोळ्या देऊ शकत नाहीये, तर हे हजार पाचशे रुपये आम्ही तुम्हाला देऊ शकतात. याच्यामध्ये ज्या गोळ्या आहेत, आज viral इन्फेक्शन आहेत, आज मला असं वाटतं स्किनचे रोग आहेत, सर्दी आहे, ताप आहे. कारण ताप जर कमी नाही झाला की आपण गोळ्या घेऊन घेऊन किती रिपोर्ट काढतात, रिपोर्ट नॉर्मल येतात पण बाळाचा ताप जात नाहीये. म्हणजे घरामध्ये एक माणूस आजारी आहे, ते बिचारे कबाड कष्ट शेतीमध्ये करतात, म्हणजे अर्धा त्याच्यामध्ये जीव, अर्धा अर्धा शेतीमध्ये जीव, नाही केलं तर उपाशी राहायचं का? तर अशा लोकांना आम्ही पाड्यांमध्ये जाऊन ह्या दीपावलीला आम्ही हे सगळ्या ऍक्टिव्हिटीज आम्ही पूर्ण करणार आहोत. तर आपण सगळ्यांनी जे सहकार्य केलं तर ही खरी भगवंताची पूजा आहे, ही खरी भक्ती आहे. जर दोन घास जर त्या कुटुंबाला खायला भेटले आणि त्या कुटुंबाला त्यांनी खाल्ल्याच्या नंतर त्यांचा आत्मा जर शांत झाला, सुखी झाला, आनंदी झाला, तर निश्चित मला असं वाटतं मेल्याच्या नंतर स्वर्ग कुण पाहिले, जिवंतपणी मोक्ष देणार हे कर्म आहे, कार्य आहे. जर आपण सगळ्यांना जर हे केलं तर मला असं वाटतं आपण मानवतेचं जीवन जगताय. तुमच्या पेननी एखाद्या मुलाची परीक्षा आहे, त्याचा अभ्यास तो करतोय, तुमच्या शंभर रुपयाने त्याने पुस्तक घेतलंय, तो अभ्यास करतोय, त्याचा तो त्याचा दुसरा पाऊल पुढे टाकतोय, तर मला असं वाटतं त्याच्यामध्ये तुमचं कार्य आहे. जरी ते लेकरू विसरलं, जरी त्या लेकराला ज्ञात नसेल, पण भगवान परमात्मा पाहत आहे. हो, तो भगवान परमात्मा पाहतोय, ती देवाची सेवा आहे. आणि मला असं वाटतं ही जर मानवतेची सेवा आपण सगळ्यांनी स्वीकार केली, आपल्या नकात दुःख राहणार नाहीये. भगवान परमात्मा कोणालाही दुःख देत नाहीये. भगवान परमात्मा कर्मानुसार सगळ्यांना सांभाळत असतो. गुरुदेव कधी कधी बोलतात, देव तुम्हाला दुःख देतो आणि म्हणून तर तुम्ही साधू संतांकडे जातात. तर प्रेमापोटी गुरुदेव बोलत असतील, पण भगवंत कधी दुःख देत नाहीये. हो, आज विचार करा, तुमच्या कर्मानुसार जर तुम्हाला प्रश्न नसता तर तुम्ही एवढे इमानदार आहात का? की एवढं एवढं प्रेमानं श्रवण कराल गुरुदेवांना? तर मी हा व्यासपीठावरून आपल्या सगळ्यांना सांगेल, स्वतःकडे लक्ष द्या. स्वतः तुम्ही आनंदी असाल, निरोगी असाल, सक्षम असाल, स्ट्रॉंग असाल तर समाजाची तुम्ही सेवा कराल, भगवंताचं चिंतन कराल आणि मनुष्याचं जीवन आनंदीमय तुम्ही जगाल. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खूप छान आपण सगळ्यांनी श्रवण केलं. प्रभू हनुमंतरायाकडे विनंती करेल, भगवान परमात्मा आपल्या सगळ्यांना उदंड आयुष्य देव, आरोग्य चांगलं देव, तुमच्या मनोकामना पूर्ण करो आणि तुमच्यामध्ये माणूसपणाची जाणीव कायम राहो, तुमच्यामध्ये अध्यात्म राहो आणि तुम्ही एवढे एवढे नम्र एवढे नम्र राहा की देवाची इच्छा झाली पाहिजे तुम्हाला भेटण्याची. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.